आपला वटवृक्ष आहे आधार स्तंभ आहे आणि असे आधार वड असलेले आदरणीय खासदार शरद चंद्रजी पवार साहेब या मेळाव्याला संबोधित करतायत जोरदार टायर आपण पवार साहेबांचं स्वागत पुन्हा एकदा करूया मी विनंती करते पाठीमागे उभे असलेल्यांनी कृपया खुर्च्यांवरती बसावं अध्यक्ष सीनियर सचिव ज्यांचे आत्ता धाक विचारायचे पक्षाचे अध्यक्ष जनसभाची ज्यांना देशाच्या लोकसभेमध्ये त्यांनी विजयी केलं ते डॉक्टर अमोल कोहेोफिया सुळे ज्यांनी आज राष्ट्रवादी योजने प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि एकदा याचे एक एक काळी महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री डॉक्टर माधवराव केनारकर विरचे खासदार बदल सोनावणे रोहित पवार सुशाल खामके अजित जव्हाने शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष यांचे उपस्थित असे सगळे नेते बंद म्हणून गेलो आजचा कार्यक्रम एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे धुळे एक सरकारी आणि नांदेडचे सरकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याची जबाबदारी आपल्या खाल्ल्यात घेतली आणि या सगळ्यांचं स्वागत पक्षाचे अध्यक्ष जयंतराव यांनी या ठिकाणी केलं अजित चव्हाणे आणि त्यांचे सगळे सहकारी नगरसेवक हो। फेडसे चिंचवडचे कार्यकर्ते या सगळ्यांचं मी आमच्या अंत्यकरणापासून स्वागत या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या ताकदीच्या दौऱ्यावर फिंशी चिंचवड ना पुन्हा एकदा ह्या काँग्रेसची Σε τι βαρέν κασί, εσύ καμποτάρι αφού είχε. Είστε έδρα, τόσο του Ή α, σαν να, φύγετε. Αντε, σα, είστε έδρα. Είστε καλοί. Φύγετε, σύντομα, δε. Ξε, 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 κα, ό,τι. Ή α, पण नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याच्या नंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यांनी एक वेगळा विचार केला त्या काळामध्ये मुंबई ही औद्योगिक नदी होती काफऱ्याच्या गेल्या मुंबईत होत्या छोटे म्हणजे उद्योग मुंबईत होते पण ही उद्योगाची मालिका मुंबईच्या बाहेर नाही हा विचार यशवंतराव चव्हाणांच्या मनात होता आणि त्याच काळामध्ये जमशेदपूरला टाटाचा कारखाना असताना एक ॲटोमोबाईलचा कारखाना काढण्याचा विचार टाटाने जमशेद खूर्जा केला आणि त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे स्वतः जे आजी टाटांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की हा कारखाना तुम्ही जमशेद खूर्जा करतात त्याच्याऐवजी फुलाच्या त्या या मी तुम्हाला जागा देतो त्यांनी मान्य केलं त्यांचे अधिकारी आले जागा पाहिजे राज्य सरकारने जागा दिली एक टेन्सचा कारखाना उभा राहिला आणि शेकडो छोटे छोटे कारखानेही अधिकारी उभे राहिले <laughs> दुसरी विनंती यशंत केली की नाईन वजा द्याला કમલનાથ બજાજ વરદા છે અને એટોમોબાઈલ ક્ષેત્રે જાવ હિસાબની ત્યાં વિનંતી કરી અને આજ બજાજો બજાજ તે કારખાને એઠિકાણી त्यांचे कुटुंबाचा घटक यांच्या खांद्यात ही जबाबदारी आली आणि त्यांनी ह्या भागात औद्योगिक क्रांती करण्याच्यामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी केली हा इतिहास दिसतो पिंशी हे नाव देशामध्ये गेलं ते हे फॅक्टरी तुमच्या भेटी अनेकांना माहीत नसेल महात्मा गांधी स्वातंत्र्याच्या संघर्षात होते आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आजारी भाजल्या आणि त्या आदा भाजल्याच्या नंतर त्यांना पुण्यात आणलं गेलं गांधीजी त्यांच्यावर राहिले आणि त्यावेळेला सूचना गेलं की कस्तुरबाची चवलत जर सुधारायची असेल तर आधी काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी घेण्याचा सल्ला गांधीजी दिला आणि हा सल्ला देत असताना एक नवीन औषध या ठिकाणी तयार राहण्याची आवश्यकता आहे ही भूमिका गांधींनी मांडली आणि ते नवीन औषध म्हणजे फेनेशरीच्या फेलेशरीच्या निर्मितीचा विभाग या ठिकाणी सुरू करा जी हा सल्ला गांधींनी दिला आणि त्या काळामध्ये हा कारखाना आहे हिंदुस्तान आंतर्वती ही या ठिकाणी निघाली आणि कझरेकर नावाचे एक गृहस्थ वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी या कारखान्याची उभारणी केली आणि या सगळ्या गोष्टीचा प्रणाम रिमे सिंचर ही औद्योगिक लग्न झाली आज ही महत्वाची औद्योगिक नदी आहे हजारो लोकांना काम मिळालं आम्हा लोकांच्या हस्तामध्ये सत्ता आली आणि आम्ही हा निकाल घेतला की कारखानदारी वाढली अचा वाढलं अधिक हक्कांना काम मिळालं पण नवीन हिरी जी शिक्षित आहे ती आय टीच्या क्षेत्रामध्ये जाते आणि त्यासाठी नवीन कारखानदारी या ठिकाणी काळजी पाहिजे आणि त्यासाठी हिंजावलीला ही कारखानदारी काढायचा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि आज त्या ठिकाणी हजारो लोक काम करतात एवढंच नाही तर ही कारखानदारी चालखंडाने ही कारखानदारी नगरच्या रस्त्यावर नेली ही कारखानदारी आणि त्यामुळं हजार लोकांना काम मिळाला हे सगळं होऊ शकले एक विचार घेऊन फोडत आले आणि तुम्ही लोकांनी त्यावेळी साथ दिली त्यामुळे हे करू शकलं मला आनंद आहे ते तिथं बदलत पण त्यासाठी अनेकांनी आम्हाला साथ दिली अनेक लोक आज हयात पण त्यांची नावं आम्हाला आठवत आहेत अण्णासाहेब मग त्यांचं योगदान होतं डॉक्टर घाले नावाचे पहिले नगराध्यक्ष त्यांचं योगदान होतं विषबा राांदे होते नानासाहेब सुत्र होते हिरामन वादे होते अनेकांची नावं घेता या सगळ्या लोकांनी मामास शिल्पे असो बाबाखा साथे असो भिकुषेत वागले असो सातवा काचे असो दिगंबरात कालवळ असो शंकटला लोथा असो असे अनेक कर्तृत्ता लोक या भागामध्ये होते शेती करणारे होते उद्योग करणारे होते हे सवन शिल्फीचं चित्त बदलण्याच्यासाठी त्यांनी फार कष्ट केले आणि त्याचमुळं ही सगळी नदी उभी राहू शकली माझी आपल्या सगळ्यांना विनंती ही ही प्रगती थांबवायची नाही नवीन नवीन जे आणता येईल आणायचं याच्या सुद्धा जायचं आणि महाराष्ट्र उद्योगधंद्याच अत्यंत महत्वाचं शहर कसंही हा विभाग कसा याच्याकडे आपलं लक्ष द्यायचं आणि हे काम आपण केलं तर माझी खात्री आहे की देशामध्येच नाही तर देशाचं बाहेर उद्योगाच्या क्षेत्रामध्ये हा सगळा परिसर एक नवीन दिशा दिल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची एकजूट आपण कायम ठेवू काम करू इतिहास घेऊ एवढंच त्या ठिकाणी सांगतो आजच्या या विजयी संकल्प मेळाव्याला सन्मान्य पवार साहेबांनी इथं संबोधित केलं आणि यानंतर कर्मयोगी तात्या सपकाळ या पुस्तका